नमस्कार मैत्रिणींनो, हा व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत पोचला असेल तर हे समजा देवाने खास तुमच्यासाठीच हा मेसेज पाठवला आहे. कारण आज मी जे सांगणार आहे ते प्रत्येक महिलेने आयुष्यात एकदा तरी नक्की केलंच पाहिजे. आणि हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटचा मुद्दा नव्वद टक्के महिला आयुष्यभर दुर्लक्ष करतात आणि नंतर पश्चाताप करतात. चला तर मग सुरू करूया. मुद्दा एक, स्वतःला कधीच लास्ट प्रायोरिटी ठेवू नका. महिलांनो, तुम्ही सकाळपासून रात्रीपर्यंत सगळ्यांसाठी जगता, नवऱ्यासाठी, मुलांसाठी, घरासाठी, नातेवाईकांसाठी. पण एक प्रश्न आहे, तुमच्यासाठी कोण जगतं? आरशात बघा, ती चेहऱ्यावरची थकवा, ती डोळ्याखालची झोप, ती मनातली चिडचिड, हे सगळं कशामुळे? कारण तुम्ही स्वतःला नेहमीच शेवटी ठेवता. आजपासून ठरवा, मी सेल्फिश नाही, मी सेल्फ केअर करते. मुद्दा दोन, स्वतःच्या शरीराकडे दुर्लक्ष करू नका. महिलांनो, शरीर दुखायला लागतं तरी आपण म्हणतो चालतंय, काम झालं की बघू. पण लक्षात ठेवा, तुमचं शरीर बिघडलं तर घर आपोआप विस्कटतं. रोज किमान वीस मिनिटं चालणं, पाणी पुरेसं पिणं, वेळेवर झोपणं ही लक्झरी नाही, ही गरज आहे. मुद्दा तीन, लोक काय म्हणतील याला आयुष्यातून बाहेर काढा. महिलांनी सगळ्यात आधी हे केलंच पाहिजे. लोकांना खुश करणं बंद करा, कारण तुम्ही कितीही चांगलं केलं तरी बोलणारे बोलणारच. मग प्रश्न असा आहे की त्यांच्यासाठी जगायचं की स्वतःसाठी? आज जर तुम्ही स्वतःसाठी उभ्या राहिलात तर उद्या लोक तुमच्यावर बोट दाखवणार नाहीत, तर उदाहरण देतील. मुद्दा चार, नको ते सहन करणं बंद करा. हे ऐकायला कडू आहे पण सत्य आहे. अपमान, दुर्लक्ष, मानसिक त्रास हे सहन करणं महानपणा नाही. तुमचं मन दुखत असेल तर आवाज उठवायला हवा. लक्षात ठेवा, शांत महिला धोकादायक असते, पण जागरूक महिला बदल घडवते. मुद्दा पाच, स्वतःची ओळख तयार करा. फक्त कोणाची तरी बायको, कोणाची तरी आई इतकंच नाही, तुमची एक स्वतःची ओळख असलीच पाहिजे. छंद जोपासा, छोटा व्यवसाय करा, नोकरी करा, ऑनलाईन काम करा, काहीही असो, पण मी कोण आहे हे जगाला दाखवा. मुद्दा सहा, मन मोकळं ठेवा, बोलायला शिका. महिलांनो, मनात सगळं साठवून ठेवलं की एक दिवस हे अश्रूमध्ये बाहेर पडतं. विश्वासू व्यक्तीशी बोला, स्वतःशी बोला, गरज असेल तर मदत घ्या. मौन म्हणजे ताकद नाही, कधीकधी बोलणं ही सर्वात मोठी ताकद असते. मुद्दा सात, आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हा. हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. स्वतःचा पैसा, स्वतःचा अकाउंट, स्वतःची बचत. कारण पैसा स्वातंत्र्य देतो. आणि लक्षात ठेवा, जिच्याकडे पर्याय असतात ती कधीच गुलाम राहत नाही. मुद्दा आठ, स्वतःला प्रेम करायला शिका. महिलांनो, तुम्ही सुंदर आहात, तुम्ही सक्षम आहात, तुम्ही पुरेशी आहात.
हे कोणीतरी सांगण्याची वाट बघू नका. आज आरशात बघून स्वतःला सांगा, मला माझा अभिमान आहे. शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा, जर तुम्ही हे सगळं ऐकलं आणि तरीही मी नाही बदलणार असं वाटत असेल तर लक्षात ठेवा, वेळ कुणासाठी थांबत नाही, वय विचारून येत नाही.
पश्चाताप शेवटीच येतो, म्हणून आजच ठरवा, आता नाही तर कधीच नाही. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला भिडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ प्रत्येक महिलांपर्यंत पोहोचवा, कारण कदाचित हा व्हिडिओ कोणाचं तरी आयुष्य बदलू शकतो. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.